नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत टोमॅटो पिकावरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी टोमॅटो लागवडीबद्दल सुरुवातीची काही माहिती सांगणार आहे. सुरुवातीची काही माहिती म्हणजे बघा की आजचा हा पार्ट वन आहे. आपण एक part one, part two, part three असं जोपर्यंत काढणीपर्यंत आपण सगळ्या गोष्टी कव्हर करत नाही तोपर्यंत आपण याचे वेगवेगळे पार्ट तयार करणार आहोत. तर हा उन्हाळी टोमॅटो लागवडीचा दोन हजार पंचवीसचा पार्ट वन आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला जमिनीची तयारी कशी करायला पाहिजे आपल्याला टोमॅटो लागवडीपूर्वी, रोपांची निवड कशी करायला पाहिजे, लागवडीपूर्वी रोपांची प्रक्रिया कशी करायला पाहिजे, लागवडीची योग्य पद्धत कशी असली पाहिजे आणि लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या प्रमुख आळवण्या किती आणि कोणत्या करायच्या आहेत, एवढ्या गोष्टींची मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण पुढील गोष्टी कव्हर करणार आहोत. पुढील पार्टमध्ये तुम्हाला आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन सर्व गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे या सिरीज सोबत तुम्ही जोडून राहा आणि मुख्यतः आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आणखीन याच्यामध्ये कुठले मुद्दे ऍड करायचे आहेत पार्ट टू मध्ये ते देखील आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. थोडासा विस्तारित व्हिडिओ असणार आहे, थोडासा वेळ काढा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर पुढे जाऊया. जसं की सुरुवातीला सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर टोमॅटोसाठी जमिनीची तयारी, रोप निवड, रोप प्रक्रिया, लागवड पद्धत आणि महत्त्वाच्या आळवण्या. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा तो म्हणजे जमिनीची तयारी आपण कशी करायला हवी. बघा, या ठिकाणी मी दिवसानुसार तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्हाला लागवडीच्या आधी वीस ते पंचवीस दिवस काय करायचं आहे, तर खोल नांगरट करून घ्यायची आहे. जमिनीची शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही खोल नांगरट केली पाहिजे. नांगरट केल्यानंतर चार पाच दिवस चांगलं रान आपलं उन्हामध्ये तापू दिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर लागवडीच्या आधी दहा ते पंधरा दिवसापूर्वी आपल्याला नांगरट केलेल्या रानामध्ये चांगल्या प्रकारे चांगलं कुजलेलं दोन ट्रॉली शेणखत टाकायचं आहे. शेणखत चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पसरून घ्यायचं आहे. शेणखत नसेल तर तुम्ही सिटी कंपोस्ट टाका, गांडूळ खत टाका, कोंबड खत टाका, चांगलं कुजलेलं कोंबड खत टाका, काही हरकत नाही. त्याच्यानंतर शेणखत ज्यावेळेस आपण पसरून घेणार आहोत त्यानंतर ते शेणखत चांगलं जमिनीमध्ये मिक्स करण्यासाठी आपल्याला शेतामध्ये रोटावेटर फिरवून घ्यायचं आहे. जमिनीमध्ये शेणखत आणि माती चांगल्या प्रकारे एकजीव झाली पाहिजे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर लागवडीच्या आधी बघा, मी दिवसानुसार तुम्हाला प्लॅनिंग सांगतोय. लागवडीच्या आधी सात ते आठ दिवसापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, तर बेड चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पाडून घ्यायचे आहेत. एकदम भुसभुशीत योग्य प्रकारे बेड त्या ठिकाणी पाडणं गरजेचं आहे. बेडवरती जर ढेकळं राहिली तर नक्कीच तुम्हाला मल्चिंग हाताळताना अडचण येणार आहे. त्यामुळं रोटावेटर एकदम फाईन मध्ये त्या ठिकाणी मारला पाहिजे, मग तुम्हाला बेड करणं त्या ठिकाणी सोपं होणार आहे.
बेड तयार केलेले आहेत, लॅटरल त्या ठिकाणी तुम्ही हातरून घेतलेला आहे. पुढचा मुद्दा उरतो तो म्हणजे बेसल डोस कुठला टाकला पाहिजे. बघा, बेसल डोस मध्ये बरेच शेतकरी गफलत करतात की काही त्या ठिकाणी मिक्स करतात, तसं करू नका. आपल्याला पिकाची एकूण अन्नद्रव्याची गरज त्या ठिकाणी समजून घ्यायची आहे आणि त्याच्यानुसार बेसल डोस आपल्याला ठरवणं गरजेचं आहे. या ठिकाणी लक्षपूर्वक बघा, बेसल डोस एक एकराचा आहे. एक एकराचा मी तुम्हाला प्रमाण सांगतोय. निंबोळी पेंड जी आपल्याला घ्यायची आहे ती शंभर किलो घ्यायची आहे. डीएपी आपल्याला या ठिकाणी शंभर किलो घ्यायचा आहे. पोटॅश, दाणेदार पोटॅश घ्यायचा आहे आपल्याला पन्नास किलो. मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला दहा किलो घ्यायचा आहे. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट दाणेदार आपल्याला त्या ठिकाणी दहा किलो घ्यायचा आहे. ह्युमिक ऍसिड दाणेदार मिळतं ते आपल्याला पाच किलो घ्यायचं आहे. हा सर्व बेसल डोस आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. हा डोस चांगल्या प्रकारे एकत्र केल्यानंतर बेडवरती चांगल्या प्रकारे आपल्याला पसरून घ्यायचा आहे. मग आपल्याला लॅटर हातरायचे आहे. बघा, लॅटरलमध्ये सोळा एम एम लॅटर हातरायचा आहे. दोनशे फुटापर्यंत आपल्याला बेडची लांबी जर असेल तर तुम्हाला सोळा एम एम लॅटरल घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त लांबी असेल तर वीस एम एम लॅटरल घेणं गरजेचं आहे. शक्यतो सोळा एम एम लॅटरल घ्या, दोनशे फुटापेक्षा ते जास्त लॅटरल लांब पसरायचं नाही. लॅटरल नवीन असतील तर काही अडचण नाही, परंतु जुनच तुम्ही लॅटरल ड्रीप त्या ठिकाणी उपयोग करणार असाल तर तुम्हाला त्याचं चॉकअप काढणं गरजेचं आहे, ड्रीपची प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही हायड्रोक्लोरिक ॲसिड त्या ठिकाणी वापरू शकता छत्तीस टक्क्यातलं, किंवा सल्फ्युरिक ॲसिड तुम्ही पासष्ट टक्क्यातले वापरू शकता. आता ती प्रक्रिया कशी करायची त्याचा जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. आता या ठिकाणी आपण काय पाहिलेलं आहे की बेसल डोस एक एकरासाठी आपल्याला कोणता घ्यायचा आहे, ड्रीप कशा प्रकारचा आपल्याला वापरायचा आहे, ड्रीप जर चॉकअप असेल तर ते आपल्याला कशा प्रकारे कुठल्या ॲसिडनं चॉकअप ते काढून घ्यायचं आहे. बेसल डोस असाच घ्या, याच्या व्यतिरिक्त काहीही वेगळे टाकायची गरज नाही. बाकीच्या सर्व मात्रा आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून किंवा म्हणजे फर्टिगेशनच्या माध्यमातून किंवा फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅनेज करायच्या आहेत. ठीक आहे, हे झालं बेसल डोस बद्दल. आता बेसल डोस टाकलेला आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला मल्चिंग पेपर त्या ठिकाणी हातरून घ्यायचा आहे. बघा, मल्चिंग पेपरची रुंदी चार फुटाची असणं आवश्यक आहे आणि चारशे मीटरची त्याची लांबी असणं आवश्यक आहे. एक बंडल तुम्हाला अशा प्रकारेच मिळतो. आणि किती जाडीचा मायक्रो तुम्हाला मल्चिंग पेपर घ्यायचा आहे, पंचवीस ते तीस मायक्रॉनचा बास आहे, म्हणजे साडेतीन चार पाच महिन्याचं पीक आहे तेवढा पुरेसा आहे. तुम्हाला आता मार्केटमध्ये ऑलरेडी होल असलेले मल्चिंग पेपर मिळतात, सव्वा फुटावरती किंवा दीड फुटावरती होल असलेलं तुम्ही मल्चिंग पेपर घेऊ शकता. होल असलेलं का वापरायचं की लगेच हातरल्यानंतर त्या ठिकाणी जी हवा आतमधून गरम बाहेर हवा येणार आहे ती हवा ऑटोमॅटिक बाहेर पडणार आहे, किंवा तुम्ही वरून देखील तुमच्या गरजेनुसार तुमच्या लांबी लागवडीच्या अंतरानुसार वरून देखील होल पाडू शकता. मल्चिंग हातरल्यानंतर लगेच रोप लागवडीची घाई करायची नाही. मल्चिंग हातरल्यानंतर दोन तीन तीन दिवस तसंच हातरून ठेवा, होल त्याला पाडून ठेवा, पाणी चांगलं गरगरीत त्या बेड भिजवून घ्या, जेणेकरून जेवढी काही उष्णता त्या बेडमधली आहे ती सर्व बाहेर पडणार आहे. लगेच आपल्याला त्या ठिकाणी रोप लागवड करायची घाई करायची नाही.
तर हे होतं मल्चिंग पेपरबद्दल. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे व्हरायटी निवड केलेली आहे. खास करून आवर्जून मी या ठिकाणी व्हरायटीचा मुद्दा ऍड केलेला नाही. भरपूर सारे व्हिडिओ आपण ऍड केलेले आहेत, भरपूर साऱ्या व्हरायट्या तुम्हाला उपलब्ध आहेत. तरी देखील तुम्हाला व्हरायटी ऍड करायच्या असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, मी पुढच्या पार्टमध्ये त्या ऍड करतो. रोपांची निवड बघा आपल्याला कशी करायची आहे. नर्सरीमधून ज्यावेळेस आपण रोपं आणतो ती रोपं कशी असली पाहिजे. रोपांचं वय पंचवीस दिवसापेक्षा जास्त असता कामा नये. पंचवीस दिवसाची सदृढ रोपं आपल्याला आणायची आहेत. देठाचा रंग चांगल्या प्रकारे काळा आणि जांभळा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. पूर्ण रोपं कीड रोगापासून मुक्त असणे आवश्यक आहे. विनाकारण त्या ठिकाणी करपा, रसशोषक किडी, भुरीचा प्रॉब्लेम असू नये. जाडसर मजबूत खोड असलं पाहिजे त्या रोपाचं. या ठिकाणी तुम्हाला बघणं गरजेचं आहे की कशा प्रकारे त्या ठिकाणी रंग आहे आणि खोड कसं आहे. ट्रे नंबर बघितला तर ऐंशी किंवा एकशे पाचचा तुम्ही त्या ठिकाणी ट्रे असलेला रोपांची निवड करू शकता. रोपाची जी उंची आहे ती दहा ते आठ ते दहा सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा जास्त उंच रोपं घेऊ नका. आणि पानाची संख्या एका रोपावरती किती पानं असणं आवश्यक आहे तर पाच ते सहा पानं तुम्हाला एका रोपावरती त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. याच्यापेक्षा जास्त उंची, याच्यापेक्षा जास्त पानांची संख्या जर असेल तर तशी रोपं घेऊ नका. ती ऑलरेडी जास्त दिवस वाढलेली रोपं असतात. आपल्या प्लॉटमध्ये त्याचं हार्डनिंग करणं खूप आपल्याला अवघड जातं. तर अशा प्रकारे चांगल्या सदृढ रोपांची निवड करा. रोपं सिलेक्शनला तुम्ही जर चुकला तर शंभर टक्के पुढची सगळी मेहनत त्या ठिकाणी वाया जाणार आहे. रोप प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बरेच शेतकरी करत नाहीत. बरेच शेतकरी काय करतात की रोपांची लागवड करतात आणि मग त्या ठिकाणी आळवण्या करायला सुरुवात करतात. असं करायचं नाही. रोप नर्सरीमधून आणल्यानंतर आपल्याला त्याची पहिल्यांदा हार्डनिंग करायची आहे. हार्डनिंग झाल्यानंतर रोप प्रक्रिया करायची आहे, म्हणजे त्याच्या मुळावरती रोप प्रक्रिया करायची आहे आणि मग त्याची लागवड करायची आहे. हार्डनिंग विषय का महत्त्वाचा आहे? कोणत्याही ह्याच्यामध्ये हार्डनिंग का महत्त्वाचा आहे लक्षपूर्वक बघा. पंचवीस दिवस ते रोप जे आहे ते शेडनेटमध्ये राहिलेलं आहे. दररोज त्याला सकाळ संध्याकाळी थोडं थोडं पाणी मिळालेलं आहे. दररोज त्याला वेगवेगळ्या काही ना काही टॉनिकच्या असतील किंवा पीक संरक्षणाच्या फवारण्या झालेल्या आहेत. आणि ज्या वेळेस आपण डायरेक्ट ती नर्सरीतनं रोपं आणतो, उघड्या प्लॉटमध्ये डायरेक्ट त्याची लागवड करतो, मित्रांनो पूर्णतः वातावरण त्याला बदलून जातं. अचानक त्याला म्हणजे ज्या रोपाला लईत लई वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसची सवय आहे ते रोप डायरेक्ट त्या ठिकाणी पस्तीस चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं. उन्हामध्ये माती गरम असते, वरून टेम्परेचर असतं, त्यामुळे हार्डनिंग करणं खूप गरजेचं आहे. हार्डनिंग काय करायचं बघा, पंचवीस दिवसाची रोपं आहेत. आता हार्डनिंग करणं म्हणजे काय की ज्यावेळेस आपण विशिष्ट व्हरायटीची, विशिष्ट पिकाची रोपं विशिष्ट नर्सरीमधून विशिष्ट प्रकारच्या वातावरणामधून आपल्या वातावरणामध्ये घेऊन येतो, त्या रोपांना आपल्या वातावरणाची सवय लावू. हे कसं करायचं आहे, आणल्या आणल्या रोपं लगेच लागवडीसाठी वापरू नका. त्यांना थोडे दिवस आपल्या शेडनेटमध्ये असेल किंवा कुठेतरी सावलीमध्ये असेल ते रोपं ठेवा. शक्यतो झाडाच्या सावलीमध्ये ठेवू नका, कारण बरेच प्रयोगातून असं देखील दिसून आलेलं आहे की झाड जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड सोडत असतं संध्याकाळच्या वेळेला. त्यामुळं त्या रोपांना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो त्याच्यामुळं. तर काय करायचं आहे, शेडनेटमध्ये ठेवा त्यांना एक दोन दिवस आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे हार्डनिंग करा आपल्या एरियामध्ये. म्हणजे काय करायचं आहे की पाणी आपल्या पद्धतीने द्यायला चालू करा, पाण्यामध्ये बदल असतो. त्याच्यानंतर थोडंसं टॉनिकची फवारणी करा आणि नंतर दोन तीन दिवसाचं हार्डनिंग झाल्यानंतर, हार्डनिंगचा कालावधी कमी किंवा जास्त असू शकतो, परंतु टोमॅटोसारख्या पिकाला तुम्ही जास्त दिवसाचं हार्डनिंग घेऊ नका. हार्डनिंग झाल्यानंतर संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे ओलावा असताना मग आपल्याला लागवडीसाठी पुनर्लागवडीसाठी याचा वापर करायचा आहे. बरेच शेतकरी काय करतात की पाणी दिलेलं असतं आणि भर उन्हामध्ये लागवड चालू असते, असं अजिबात करायचं नाहीये. थोडासा अडचण आहे, म्हणजे मजूर वगैरे तो आपल्याला मॅनेज करावं लागतील, परंतु भर उन्हात अजिबात आपल्याला खास करून उन्हाळी टोमॅटो लागवडीची लागवड करायची नाही. तीन चारच्या पूर्ण चालू करा, थोडंसं संध्याकाळी अंधारात जरी थोडीशी सात साडेसात आठ पर्यंत साडेसात पर्यंत आपल्याला चांगला उजेड असतो, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला लागवड करायची आहे, जेणेकरून लागवड केल्यानंतर निदान पुढचे आठ ते दहा तास त्याला थोडासा थंड वातावरण मिळणार आहे, लगेच त्याला कडाक्याचं ऊन मिळणार नाही. परंतु लागवड करण्यापूर्वी आपल्याला चांगल्या प्रकारे गरगरीत ऐंशी टक्के बेड ओले करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर रोग प्रक्रिया. रोग प्रक्रिया म्हणजे काय की मुळांवरती बुरशीनाशकांची आणि कीटकनाशकांची प्रक्रिया करणे. रोग प्रक्रियेमध्ये मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला खाली एक द्रावण तयार करायचं आहे. अशा प्रकारचे जे आपले टोमॅटोचे ट्रे असतात त्याचा फक्त खालचा भाग आपल्याला या द्रावणामध्ये बुडवायचा आहे. फक्त थोड्या वेळासाठी, फक्त पाणी लागेल एवढं बुडवा, थोडासा नितळून घ्या. नितळून केल्यानंतर सावलीमध्ये ठेवा चांगल्या प्रकारे, मग लागवडीसाठी वापरायचा आहे. द्रावण तयार करण्यासाठी साफ तीन ग्रॅम केनॉन दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या गरजेनुसार आपल्याला द्रावण तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला अ, प्रक्रिया करून घ्यायची आहे. फक्त एक काळजी घ्या, पूर्ण भाग आपल्याला बुडवायचा नाहीये, फक्त खालचा भाग बुडला पाहिजे. म्हणजे या हे जी कॅव्हिटी आहे, हे जी बेचकी आहे त्याच्यामध्ये फक्त औषध जाईल एवढी काळजी घ्या. औषध नितळून घ्या. औषध जर नितळून घेतलं नाही तर मित्रांनो तो गड्डा आहे तसा बाहेर येत नाही. औषध नितळून घ्या, दहा पंधरा मिनिटं सावलीमध्ये सुकवा आणि मग लागवडीसाठी वापरा. लागवड पद्धत, कशा प्रकारे लागवड आपल्याला करणं गरजेचं आहे बघा. जर तुम्ही ड्रीपवरती लागवड करत असाल तर चार बाय सव्वा किंवा चार बाय दीड वरती तुम्ही लागवड करू शकता. जर तुम्हाला सरीवरंबा करायचा असेल तर तीन बाय एक वरती तुम्ही लागवड करू शकता. आणि शक्यतो मी रिकमेंड करेल तुम्हाला ड्रीपवरती, मल्चिंगवरती चांगल्या प्रकारे बेड तयार करून आपल्याला झिगझॅग पद्धतीने अशा प्रकारे लागवड करणं गरजेचं आहे. ही जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा मिळतो, रोप जे आहे ते खूप चांगलं वाढतं. व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा पार्ट तो म्हणजे आळवण्याचा. लागवड केल्यानंतर त्या रोपाला प्लॉटमध्ये गेल्यानंतर हार्डनिंग करणं खूप गरजेचं असतं. सुरुवातीला सगळं त्याच्या आपण कसं लहान बाळाला एकदम चमच्याने त्याच्या तोंडामध्ये भरवतो तसं भरवणं गरजेचं आहे. हे जर केलं तर सुरुवातीच्या दहा पंधरा दिवसामध्ये रोपं अतिशय सशक्त राहतात, चांगल्या प्रकारे वाढतात आणि पुन्हा त्यांना पुढं आपण ड्रिपने दिलं तर चालतं. आळवण्या किती करायच्या आहेत? तीन आळवण्या करायच्या आहेत. पहिली आळवणी आपल्याला तीन दिवसानंतर करायची आहे, म्हणजे सॉरी तिसऱ्या दिवशी. आज लागवड केली असेल तर लगेच आळवणी करायची नाही, फक्त हलका हलका आपल्याला दररोज पाणी द्यायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी आळवणी करायची आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम, ट्रायकोडर्मा दोन लिटर, जवळपास चारशे ते साडेचारशे लिटर पाणी करायचं आहे आणि प्रत्येक रोपाला आपल्याला पंचवीस ते तीस मिली आळवणी करायची आहे. या आळवण्या देखील संध्याकाळच्या टायमाला करायच्या आहेत. आळवणी करण्यापूर्वी बेडमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. कोरड्यामध्ये उन्हामध्ये आळवणी करायची नाही. दुसरी आळवणी सातव्या ते आठव्या दिवशी करायची आहे रोप लागवडीनंतर. याच्यामध्ये आपल्याला एकोणीस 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 पाच किलो घ्यायचा आहे, वेलमप्लेक्स दोनशे मिली घ्यायचा आहे, इसाबिओन आपल्याला पाचशे मिली घ्यायचा आहे, चा साडेचारशे ते पाचशे लिटर पाणी करायचं आहे आणि प्रति रोपांना तीस ते पस्तीस मिली आपल्याला आळवणी वापरायची आहे. याच्यापेक्षा कमी देखील नाही, जास्त देखील नाही. तिसरी आळवणी तेरा ते चौदा दिवसानंतर करायची आहे, तेरा ते चौदाव्या दिवशी करायची आहे. बारा एकसष्ट झिरो पाच किलो आपल्याला घ्यायचा आहे. मायक्रोरायझा आपल्याला सॉरी मायक्रो न्यूट्रिएंट आपल्याला एक लिटर घ्यायचा आहे, साडेचारशे पाचशे लिटर पाणी करायचं आहे आणि प्रतिरोप इथं थोडंसं वाढवायचं आहे, चाळीस मिली करायचं आहे आपल्याला. या स्क्रीनचा फोटो काढून घ्या. पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी, दुसरी आळवणी सात ते आठव्या दिवशी आणि तिसरी आळवणी पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी, दुसरी आळवणी सात ते आठ दिवशी आणि तिसरी आळवणी तेरा ते चौदाव्या दिवशी आपल्याला करणं गरजेचं आहे. स्क्रीनचा फोटो काढून घ्या जेणेकरून सर्व माहिती तुमच्याकडे संकलित राहील. तर मित्रांनो अशा प्रकारे हा होता आपल्याला पार्ट वन. जास्त काही नसतं, सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात, फक्त खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन आणि कुठल्या दिवशी काय करणं गरजेचं आहे हे खूप महत्त्व असतं महत्त्वाचं असतं कोणत्याही पिकामध्ये. चला तर पार्ट टू मध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी पाहायच्या आहेत नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर उन्हाळी टोमॅटो लागवड शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.